जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहता पाहता आपण दुसऱ्या दशकातील नवव्या समासापर्यंत येऊन पोहोचलो आहे. या नवव्या समासाचं नाव आहे विरक्त लक्षण. जसं आपण मागं पण निरूपणात पाहिलं की हा चढता आलेख आहे. सत्वगुण लक्षण सांगितल्यानंतर समर्थ सद्विद्या निरूपण करतात आणि मग विरक्त लक्षण सांगतात. हे खरं म्हणजे एक प्रकारे गुणांचं अत्युच्च टोक आहे विरक्त असणं. म्हणजे पहा बरं का, सत्वगुण काय आहे, त्याचा परिणाम काय आहे, त्याच्यामुळे वृत्तीमध्ये, वर्तनामध्ये, विचारांमध्ये कसे बदल होतात, त्याची लक्षणं काय, आणि मग सत्वगुण पूर्णपणे मुरल्यानंतर त्याचं रूपांतर सद्विद्येमध्ये होतं आणि एक प्रकारे सद्विद्येनं संपन्न असलेली व्यक्तीच विरक्त असते. विरक्त म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यांपुढं असं येतं की कोणत्याही भोगांमध्ये नसलेली व्यक्ती. एखाद्याला असंही वाटेल की ती दोन घास चांगलंसुद्धा कधी जेवत नसेल अशी व्यक्ती, किंवा अंगावर कसलंही वस्त्र आहे, कुठेही राहत आहे अशी व्यक्ती. पण विरक्त दशेचं हे लक्षण मुळीच नाही. विरक्त दशा ही आंतरिक अवस्था आहे. समर्थ अर्थातच त्याचं विस्तृत विवरण करतायत. ऐका विरक्तांची लक्षणे, विरक्ते असावे कोण्या गुणे, जेणे अंगी सामर्थ्य बाणे योगियाचे. ज्या कारणामुळं, ज्या वैराग्यामुळं योग्याच्या अंगी सामर्थ्य येतं किंवा योग त्याचा सिद्धीला जातो, असं हे विरक्त लक्षण आहे. आता योग कोणता? जीवा शिवाचा संयोग तोची माझा राजयोग, असं स्वामी स्वरूपानंद म्हणतात. जीवानं शिवरूप होणं हा खरा योग आहे. म्हणजे तिथं आपण कुणी वेगळं न राहणं आणि परमात्मसत्ता एकच तेवढी राहणं, आपण आपलं वेगळेपण पूर्णपणे विसरणं किंवा त्या परमात्मसत्तेमध्ये स्वतःला विलीन करून टाकणं, याचा अर्थ योग असा आहे. आता हे घडण्यासाठी सामर्थ्य नको का? अहो, साधी पहिली दुसरीची परीक्षा द्यायची असली तरी त्या लेकराच्या अंगात सामर्थ्य असावं लागतं. जिथं पेपर आहे तिथे जाऊन त्यानं बसावं लागतं. जरी आई वडिलांनी सोडलं तरी त्याला तिथे जाऊन बसून उत्तरं लिहावी लागतात. दुसरीचीच परीक्षा.
जो शिकून मोठा झालेला आहे अशा व्यक्तीला दुसरीची परीक्षा म्हणजे अगदी सामान्य परीक्षा वाटेल. पण जे बाळ दुसरीमध्ये आहे त्या बाळाला ती परीक्षा सामान्य वाटेलच असं नाही. एखाद्याला काहीच उत्तर लिहिता येणार नाही तर एखादा विद्यार्थी अगदी सहजतेनं उत्तर लिहील. पण तो जे काही परीक्षेमध्ये करेल त्यासाठी त्याच्या अंगामध्ये सामर्थ्य असावंच लागतं. इथे तर विषय आहे जीवानं शिवरूप होण्याचा. आपण जीव आहोत असं आपल्याला वाटतं. वाटतं असा शब्द आहे बरं का, कारण मुळात आपण जीव नसून आत्माच आहोत. पण याचं किमान शाब्दिक ज्ञानसुद्धा जोपर्यंत संत संगती आयुष्यात येत नाही तोपर्यंत होत नाही. संत मुखातून हे ऐकायला मिळतं की आपण जीव नाही, हा तुझा भ्रम आहे, मी जीव मज बंधन मज आहे जन्म मरण, हे सद्गुरू शिष्याला सांगतात. तू या भ्रमातून बाजूला ये, बाहेर ये. आपण जागा झाल्यानंतर झोपेतून या जगाला अनुभवतो, आपल्या देहाला अनुभवतो. माझी आई, माझे बाबा, माझा मुलगा, माझी मुलगी, माझं घर, असं सगळं आपण झोपेत म्हणत नाही किंवा गाढ निद्रेत म्हणत नाही. जाग झाल्यानंतर मात्र म्हणतो. ही आपली झोपेतील जाग जाग नसून खरी झोपच आहे हे संत आपल्याला सांगतात की तुझं इथे काहीही नाही. ज्याप्रमाणे तू तुझ्या झोपेतून जागा झाला आहेस तसं या संसाराच्या झोपेतून जाग हो, आणि ही झोप तुला तुझ्या मनामुळं आलेली आहे. आता या मनाला जर बाजूला करशील तर या झोपेतून जागा होशील आणि मग लक्षात येईल की हे संसार म्हणजे एक स्वप्न होतं. त्यांना ते लक्षात आलेलं असतं म्हणून ते तो उपदेश करतात. आपण मात्र या स्वप्नरूपी संसाराला सत्यत्व देऊन जगत असतो. या सत्यत्वामुळं आपल्यापाशी जीवभाव येऊन चिकटलेला आहे. आत्ता जो आपण दाखला पाहिला झोपेचा, स्वप्नाचा, जाग येण्याचा आणि खरी जाग येण्याचा, हा समजणंसुद्धा कधीकधी आपल्याला अवघड जातं. तर जीवभाव आत्मभावामध्ये विलीन करणं किती अवघड असेल कल्पना करून पहा. मग जिथं साधी दुसरीची परीक्षा द्यायला सुद्धा सामर्थ्य लागतं, तर जीवाला शिवरूप करण्यासाठी सामर्थ्य लागणार नाही का? इथला जीवभाव हा भ्रम आहे, तर शिवभाव हा अदृश्य आहे, सूक्ष्म आहे. त्यामुळं यासाठी लागणारं सामर्थ्य हे आंतरिक सामर्थ्य आहे.
एखादी व्यक्ती 2 किलोचं वजन सहज उचलेल, पण तीच व्यक्ती 20 किलोचं वजन सहज उचलू शकेलच असं नाही. तर एखादी व्यक्ती 50 किलोचं वजनसुद्धा अत्यंत सहजपणे उचलेल. आता हे सगळं कशावरून ठरतं? ती व्यक्ती कोण आहे, कुणाच्या पोटी जन्माला आलेली आहे, तिचा काय आहार आहे, व्यायाम आहे, यावरून ठरतं. पण ही झाली बाह्य सामर्थ्याची गोष्ट. पण जेव्हा आंतरिक सामर्थ्याचा विषय येतो त्यावेळी आंतरिक शक्ती कुठे जात आहे हे पाहणं आवश्यक असतं. जसं बाह्य शक्ती बाह्य विषयांमध्ये जाते, 20 किलोचं वजन किंवा 2 किलोचं वजन ते बाह्य आहे. त्यासाठी माझा मी हात जो बाह्य इंद्रियाचाच एक भाग आहे तो वापरला आणि ते वजन उचललं. त्या हातातील क्षमता व्यायाम करून मी वाढवली आणि मग नंतर 50 किलोचं वजनसुद्धा सहजपणे उचललं. इथे विषय आहे आंतरिक सामर्थ्याचा. तर मग आपण अंतरामध्ये कुठे आपली शक्ती खर्च करतो हे पाहणं गरजेचं आहे. आणि इथे विरक्ती हा विषय येतो. सर्वजण विषयांमध्येच पडलेले आहेत, सगळीकडे विषयच आहेत. तसं पाहायला गेल्यास आपण समजा मंदिरामध्ये बसलो आहे तर समोर असलेली भगवंताची मूर्ती, मंदिराचा कळस, मंदिराचे खांब, मंदिरातील भिंती, मंदिरामध्ये ऐकू येणारं भजन, ज्या सतरंजीवर किंवा गालिच्यावर आपण बसलोय तो गालिचा, हे सगळं काही विषयातच येतं, दृश्यामध्येच येतं. जर आपल्याबरोबर एखादा संत तिथे बसला असेल तर तोही या विषयातच बसलेला आहे. पण मुद्दा असा आहे की या विषयांचा स्पर्श त्याला होत नसून आपल्याला होत आहे. त्यामुळे विषयांचा त्याग म्हणजे खरी विरक्ती नसून विषयांमध्ये असूनही विषयांचा स्पर्श नसणं ही खरी विरक्ती आहे. आणि यासाठीच आंतरिक सामर्थ्य लागतं. म्हणजे पहा बरं का, दुःखाचा प्रसंग आला किंवा सुखाचा प्रसंग आला तरी जो त्या प्रसंगामध्ये वाहवत न जाता आतमध्ये शांत आहे तो खरा सामर्थ्य संपन्न आहे. प्रवाह जर असेल तर प्रवाह पतित होण्यासाठी वेगळी शक्ती लागत नाही. प्रवाहामध्ये सहजपणे झाडही वाहून जातं, घरही वाहून जातं, गाडीही वाहून जाते आणि एखादं सुकलेलं पानही वाहून जातं. त्या कुणालाच शक्ती लावावी लागत नाही. शक्ती त्याला लावावी लागते जो प्रवाहाविरुद्ध जाणार आहे. त्यामुळं जीवन जगत असताना कोणताही आणि कसाही प्रसंग आला तर त्या प्रसंगाचा रोख, प्रवाह ज्या दिशेला आहे त्या दिशेला वाहत जाणं यासाठी शक्ती न लागता आपण ज्या ठिकाणी स्थिर आहोत त्याच ठिकाणी स्थिर राहणं यासाठी शक्ती लागते.
प्रवाहाचंच उदाहरण पहा. कुणी वाहत जात असेल आणि त्याला थांबवायचं असेल तर शक्ती लागणारच ना. उलट दिशेनं त्याला न्यायचं असेल तर आणखी शक्ती लागणार. तसंच आंतरिक सामर्थ्याच्या बाबतीत आहे. शोकाचा प्रसंग आला, आनंदाचा प्रसंग आला, दोन्हीही प्रसंग आपल्याला एका प्रवाहामध्ये घेऊन जातात. पण आपण कोण आहोत याचं स्मरण ठेवून अंतरामध्ये स्थिर राहणं यासाठी शक्ती लागते. अगदी शोक आणि आनंद न पाहता साधं उदाहरण आपण पाहूया. आपल्या समोर आपल्या अत्यंत आवडीचा पदार्थ आला, म्हणजे एक प्रवाह निर्माण झाला. आपली ओढ ज्या विषयाकडे आहे तोच विषय आपल्या समोर आता आलेला आहे. आता या क्षणी आपण कसं राहतो? आपल्या अनुसंधानामध्ये राहतो का अनुसंधान लांब जाऊन आपण त्या विषयाच्या पूर्णपणे अधीन होतो? दोन्हीही होऊ शकतं. जो विषयाच्या अधीन झाला तो त्या प्रवाहात वाहत गेला, पण जो स्वतःच्या अनुसंधानाच्या ठिकाणी स्थिर राहिला त्यानं मात्र आंतरिक सामर्थ्य वापरलं. तोही गुलाबजाम खाईल आणि जो त्या प्रवाहात वाहत गेलेला आहे तोही गुलाबजाम खाईल. दोघांकडूनही गुलाबजामाचं सेवन घडेल, पण त्या सेवनामध्ये फरक आहे. एकाचं सेवन आसक्तीनं असेल तर एकाचं सेवन निरासक्तीनं असेल. याज्ञवल्क्य ऋषींची एक गोष्ट आहे. त्या काळी एक राजा होता. त्याचा असा नियम होता की जे कुठले साधू महात्मे आहेत आसपासच्या भागांमध्ये त्यांना घरी जेवायला बोलवायचं. जेवायला बोलवल्यानंतर अतिशय तिखट किंवा अतिशय कडू अशा पद्धतीचा स्वयंपाक करायचा आणि त्या साधू महात्म्याला खायला द्यायचा. जर त्यानं खाल्ल्यानंतर काही प्रतिक्रिया दिली तर असं समजायचं की हा अजून विषयात आहे आणि त्याला डांबून ठेवायचं. का तर साधू असून विषयात राहिला म्हणून तो ढोंगी. राजानं एक दिवस याज्ञवल्क्य ऋषींना जेवायला बोलवलं. जेवणामध्ये आमटी केलेली ती इतकी तिखट केली की जिभेवर ठेवली तरी आग होईल. याज्ञवल्क्य ऋषी जेवायला बसले. पहिला घास तोंडात घातला आणि राजाला म्हणाले, अरे राजा, केवढीही तिखट आमटी. राजा याज्ञवल्क्य ऋषींना म्हणाला, ऋषी तुम्हीही ढोंगी, असं कसं तुम्हाला आमटी कळली? याज्ञवल्क्य ऋषी शांतपणे राजाला म्हणाले, अरे राजा, ज्याला भगवंत कळतो त्याला साधा विषय कळणार नाही का? ज्याला ब्रह्म कळलं त्याला वैषयिक अनुभव नसणार का? ही काही महात्म्यांची परीक्षा घेण्याची पद्धत नाही. जे सामान्यांना कळत नाही असं ब्रह्म ज्यांना कळलं त्यांना सामान्यांना जो विषय कळतो तो कळणार नाही का?
ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. विषय सर्वत्रच आहेत. ज्यानं देह धारण केलेला आहे त्याला विषयाचा स्पर्श हा असणारच आहे. पण जो संत आहे, साधू आहे, ज्यानं आत्मज्ञान प्राप्त करून घेतलेलं आहे, त्याला त्या विषयाचा स्पर्श असूनही विषयाचा संग असत नाही. तो त्यात असूनही त्यात नसतो. जसं कमळाचं पान असावं तसं पाण्यात आहे, घाणीत आहे, पण त्या पाण्याचा स्पर्श पानाला नाही. आणि असं असणं म्हणजे विरक्त असणं. हे विरक्त दशेचं सामर्थ्य आहे, ज्या सामर्थ्यानं योग घडतो, जीव आणि शिवाचं मिलन होतं. जीवाला आपणच शिव आहोत हे कळून येतं. जीवाची सर्व शक्ती विषयांमध्ये, आसक्तीमध्ये वाया जात असते. ती पूर्णपणे आत वळते आणि आपल्याच शक्तीनं त्याला कळून येतं की आपण कोण आहोत. बाहेरून कुठूनही हे ज्ञान घडत नाही, आपल्याच आत हे ज्ञान घडतं. मात्र ते घडण्यासाठी विरक्तीचं सामर्थ्य असावं लागतं. समर्थ म्हणतायत, जेणे सत्कीर्ती वाढे, जेणे सार्थकता घडे, जेणे करिता महिमा चढे विरक्तासी, जेणे परमार्थ फावे, जेणे आनंद हेलावे, जेणे विरक्ती दुणावे विवेके सहित, जेणे सुख उचंबळे, जेणे सद्विद्या वोळे, जेणे भाग्यश्री प्रबळे मोक्षे सहित, मनोरथ पूर्ण होती सकळ कामना पुरती, मुखी राहे सरस्वती मधुर बोलावया. अतिशय सुंदर अशा या ओव्या आहेत. विरक्तीमुळे उत्तम कीर्ती मिळते, मनुष्य जन्माचं सार्थक होतं, वैराग्य संपन्न मनुष्याला थोरवी प्राप्त होते असं समर्थ म्हणतायत. या गुणामुळं स्वरूपाचा साक्षात्कार होतो, आनंद अंतरामध्ये उचंबळून येतो. विवेक आणि वैराग्य दोन्ही गोष्टी अंतरामध्ये वाढतात. समर्थ म्हणतायत सुख उचंबळून येतं, जणू एखादा कारंजा फुटावा ना, अगदी तसं. सद्विद्या वोळे असे शब्द समर्थ का वापरतात? ज्या सद्विद्येचं लक्षण आपण पाहिलं ती जणू वळून त्याच्याकडे येते, म्हणजे तो त्याला सन्मुख होण्याच्या ऐवजी ती लक्षणच जणू त्याला सन्मुख होतात, इतकीही थोर अवस्था आहे. मोक्ष असेल तर तोही प्राप्त होतो, जीवन खऱ्या अर्थानं संपन्न बनतं असं समर्थ म्हणतात. इथे ते जे म्हणतायत ना की जीवन संपन्न होतं किंवा सत्कीर्ती मिळते किंवा महिमा वाढतो, किंवा या ओवीत म्हणालीत पहा मनोरथ पूर्ण होती, हे सगळं ते ज्या दृष्टीनं सांगत आहेत ती दृष्टी पाहणं गरजेचं आहे.
विरक्त असाल तर तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतात असं त्यांना सांगायचं नाही आहे. पण ओवी मात्र ते सांगतात, मनोरथ पूर्ण होती सकळ कामना पुरती. याचा अर्थ असा की कामना करणाराच तिथे राहत नाही. कामना नसेलच तर कामना पुरतीच नाही का तिथे? जर भरलेलं पोट आहे आणि त्याला विचारलं की तुला भूक आहे का, तर तो म्हणेल मला भूक नाही. मग तुला काय हवं असं विचारल्यावर तो म्हणेल मला काहीही नको, कारण तो तृप्त आहे. ही तृप्ती विरक्ती देते. तृप्त जो आहे त्याला मनोरथच नाही, त्याला कामनाच नाही, त्यामुळं तिथं कामनापूर्ती आहे, मनोरथपूर्ती आहे. कामना असणं हे विरक्ती नसल्याचंच लक्षण नाही का? तर विरक्ती असल्यावर कामनापूर्ती होईल असं कसं समर्थ सांगतील? त्यामुळं त्यांनी वासनाक्षयच इथे मांडलेला आहे. पण हे समजून घेण्यासाठी व्यक्ती विरक्तीचा हात धरून आत्मज्ञानाकडे जाते हे समजून घेणं आवश्यक आहे. समर्थ जे म्हणतात ना, सत्कीर्ती वाढते किंवा सार्थकता होते, यामधून त्यांना हेच सुचवायचं आहे. सत्कीर्ती मिळते याचा सूक्ष्मातील अर्थ म्हणजे त्याला भगवंताचं नाम मिळतं. नाम मिळतं म्हणजे भगवंताच्या म्हणजेच आपल्या स्वरूपाच्या अनुसंधानात तो राहतो. सत आणि कीर्ती म्हणजे सत्कीर्ती. यातील सत आहे परमात्म स्वरूप म्हणजेच आपला आत्मस्वरूप, आणि कीर्ती म्हणजेच भगवंताचं नाम आहे. राम म्हटल्यानंतर भगवंतांना अवतार घेण्यापासून भगवंतांना अवतार समाप्त करण्यापर्यंतच्या सर्व लीला सामावलेल्या आहेत. या सर्व लीला एका राम नामात येतात. म्हणजेच नाम हीच भगवंताची कीर्ती आहे. त्यामुळे कीर्ती म्हणजेच भगवंताचं नाम आणि सत म्हणजे आपला आत्मस्वरूप. आपल्या आत्मस्वरूपाच्या अनुसंधानात तो राहतो ज्याच्याजवळ विरक्ती असते. आणि असं झालं तर तीच जीवनाची सार्थकता नाही का? जीवनाची सार्थकता जर विषयांमध्ये असती तर सर्व जीवांचं कल्याण झालेलं दिसलं असतं. पण सगळीकडे अतृप्ती दिसते. श्रीमंतालाही पैसा हवाच आहे, गरिबालाही पैसा हवाच आहे, मध्यम स्थितीतील व्यक्तीलाही पैसा हवाच आहे. वस्तू कोणाला नको आहे असं मुळीच नाही. मागणं कधीही संपत नाही, समाधान कधीही पूर्णपणे मिळत नाही. क्षणिक मिळतं. पूर्ण समाधान तिथेच मिळतं जिथे खरं पूर्णत्व आहे, आणि ते पूर्णत्व एका भगवंता वाचून अन्य कुठेही नाही. तर या ठिकाणी विरक्ती आपल्याला घेऊन जाते. विरक्तीचं सामर्थ्य या ठिकाणी राहायला मदत करतं.
जर हे सामर्थ्य नसेल तर मगाशी पाहिलं त्याप्रमाणे जीवाला विषयांची ओढ आहेच. मग एखादी व्यक्ती किती काळ हातावरती लटकू शकेल? जितकी हातामध्ये शक्ती तितका काळ ती लटकू शकेल. म्हणजेच विरक्तीची शक्ती नसेल तर जीव आत्मभावामध्ये टिकू शकणार नाही. म्हणून ही विरक्ती महत्त्वाची आहे. ज्या विरक्तीनं मनोरथ पूर्ण होतं, कामनापूर्ती होते, म्हणजेच वासनाच लयाला जाते. समर्थ म्हणतायत, हे लक्षणे श्रवण कीजे आणि सदृढ जीवी धरिजे, तरी मग विख्यात होईजे भूमंडळी. या विरक्तीची लक्षणं तुम्ही ऐका, नुसते ऐकू नका. समर्थांचे शब्द पहा, सदृढ जीवी धरिजे, अत्यंत दृढतेनं ती लक्षणं धरा. आता कोणतीही लक्षणं असोत बरं का, सद्विद्येची असोत नाहीतर सत्वगुणाची असोत, सर्व लक्षणांच्या बाबतीत समर्थ हेच म्हणतात की तुम्ही सदृढ ती धरा. हे समर्थ अशासाठी सांगतात कारण आपण ती तशी धरत नाही. ऐकतो, थोडं चिंतन करतो, नाही असं नाही, पण ती सोडून देतो. ती धरणं म्हणजे क्षणोक्षणी त्याच्या चिंतनामध्ये राहून तसा बदल आपल्या विचारांमध्ये करणं, आपल्या कृतीमध्ये करणं, आपल्या चिंतनामध्ये करणं. विषयाचं चिंतन नको आहे असं समर्थ सांगतायत ना, तर ते चिंतन टाळण्याचा अभ्यास आपण किती करतो हे महत्त्वाचं आहे. विषयाचं चिंतन कसं नसावं हा विषय समजून घेणं तितकं महत्त्वाचं नाही जितकी कृती महत्त्वाची आहे. कृती आपण करत नाही, सदृढ ते धरत नाही, म्हणून हे समर्थांना सांगावं लागलं. उदाहरणादाखल पुढचीच ओवी पहा. विरक्ते विवेके असावे अशी या ओवीची सुरुवात आहे. विवेकाला आपण समजून घेतलेलं आहे. विवेक म्हणजे नित्यानित्य वस्तू विचार किंवा आत्मानात्मविचार. समर्थ म्हणतायत विरक्ते म्हणजे विरक्त माणसानं कसं असावं, विवेके असावे, म्हणजे सतत आत्मानात्मविचारामध्ये असावं, चिंतनामध्ये असावं की आपण म्हणजे खरं पाहता नित्य स्वरूप असे परब्रह्म आहोत, सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहोत. आपण विषयांमध्ये नाही, विषय म्हणजे आपण नाही. आणि तसं पाहता देह, मन, बुद्धी यातील काहीही आपण नाही. आता असं तुम्ही राहा किंवा असं असावं असं समर्थ सांगतायत. हे ऐकून सोडून देणं किंवा नुसतं समजून घेणं म्हणजे ते दृढ जीवी धरणं नाही. प्रत्यक्ष त्या पद्धतीनं वागणं, त्या चिंतनामध्ये जगणं म्हणजे ते सदृढ जीवी धरणं.
त्यामुळं समर्थ हे लक्षणे श्रवण कीजे आणि सदृढ जीवी धरिजे असं सांगूनच लक्षणं सांगायला सुरुवात करतात. आता पुढे ते काय काय सांगत आहेत ते या समासाची उजळणी पाहताना आपण पाहूच या. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकीजीवनस्मरण जय जय राम.